Ner शहरातील शिवाजीनगर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ राज्यपाल भगतसिंह कोश्यारी व खासदार सुधांशु त्रिवेदी यांच्या पोस्टरवर ठाकरे शिवसेनेच्या वतीने जोडेमारो आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथे माजी मुख्यमंत्री शरद पवार व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या हस्ते डिलीट पदवी देऊन गौरविण्यात आले होते. यावेळी केलेल्या भाषणात छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख जुने काळातील आदर्श म्हणून करण्यात आल्याने व छत्रपतींची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुलना आजच्या राजकीय नेत्यांशी करण्यात आली, जेव्हा की छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागतिक महामानव आहेत आणि जागतिक वारसा आहे. भारतीय जनता व विद्यार्थी या महापुरुषांच्या कर्तृत्ववान जीवन आदर्शने प्रेरित होऊन आपले शैक्षणिक व सामाजिक जीवन सदैव घडवीत राहतील. महाराष्ट्रातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने ठिकठिकाणी जाहीर निषेध व जोडेमारो आंदोलन करण्यात येत असून Ner शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरच भगतसिंह कोश्यारी व सुधांशु त्रिवेदी यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी Ner तालुकाध्यक्ष शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नितीन माकोडे, शहराध्यक्ष खुशाल मिसाळ, अनिल चव्हाण, दिलीप माहुरे, विनोद रंगारी, विजय आंडे, तन्मने सर, मिथुन भगत, अमोल जयसिंगपुरे, असंख्य उद्धव गटाचे शिवसैनिक, असंख्य ठाकरे गटाचे शिवसैनिक उपस्थित होते. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.